काय हो शांताबाई, इतकं तण काऊन झालं? तणनाशकचा फवारा नव्हता दिला का काय याले?
नाही ना हो बाई, आमच्या माणसाजवळ लय पैसा झाला ना, त्याचं दिमाग लय चालते ना. त्याला म्हटलं की तन्नाशक मारा, पाना लयाडी मावून नाही राहिली वावरात. तन्नाशक मारलं असतं म्हटलं सोयाबीन पेरल्यावर 21 दिवसाच्या अंदर तन्नाशक मारलं तर हराय राहत नाही ना, लयाडी राहत नाही. पण माणूस ऐकत नाही ना आमचा, जमिनीची पोत खराब होते म्हणते फवारा मारल्यानं. याच्यात जमिनीची पोत खराब होते जशी काही फवारा मारला तर इतकी परेशानी होत नाही निंदाची.
हो बरोबर आहे हो शांताबाई तुमचं. कसं एखादा फवारा मारला तर काही ना काही निंदाले आधार होते. आता पा बरं, एका एकराले नाही म्हणता म्हणता 14-15 बाया लागतात तुम्हाला. मग काय तर किती बाया लागते, मजूर लागते, बियाण्याचा खर्च काय, शेती म्हटलं आता बरोबरीतच होऊन राहिली ना. शांता मावशी म्हटलं इतकं निंदलं की जेवायला बसतो बाई आम्ही, पुढे पाय किती लयाळी आहे ते तर हट्टा हटत नाही किती निंदली तर.
खरंच सांगा बाया हो, 8 वाजता वावरात आल्या, 8:30ले पातीवर बसल्या. एक पात झाली का नाही तर लागले का तुम्हाला भुका? आवडूभर तर झालं फक्त, बरं बरं पात पुरवा आणि मग जेवाले बसा. आपण काही तर पिकनिक करायला थोडी नाही यायला, निंदन झालं पाहिजे ना. पाणी पाऊस जर लागून बसला ना, झडी लागली म्हटलं तर निंदन अटकील.
म्हटलं शांताबाई आज जराशी लवकर सुट्टी दे जा, अर्धा घंटा. पोरगी येलाय ना माई अकाडीले घरी, कसं की पोरगी येल आहे जराशी दोन चार गोष्टी सांगते हाय 2-3 दिवस तर जरा दे जा मग लवकर सुट्टी.
तुझी पोरगी आली का हो? हो, तिची पहिली सकाळी होती ना, मग घरीच कोण नाही राहिली 2-4 दिवस. पोरगी आली तर कायले आली तू निंदाले, घरीच राहा लागत होतं 2-3 दिवस.
नाही ना बाई, मला वाटलं आता जवायले तर कपडे नाहीत घ्या लागतील का, आजकालची जवाई माहित नाहीत का, दुकानात जाऊन कपडे घेतात त्याच्या मनानं. पहिल्यासारखं राहिलं का, बाजारात गेलो ना आणलं पॅन्ट शर्टचा कपडा, तसं नाही ना बाई आता, त्याला रेडीमेडच कपडे पाहिजे. आणि ते पोरगी बी तिला कोणती साडी पाहिजे म्हणते, आता ते नवीन निघाली ती गुलाबी साडी, ते कोणती घेतो म्हणते बाई साडी, अकोल्याला जाऊन घेतो म्हणते साडी, तिला बी पैसे पाहिजे. म्हटलं कसं 2-4 दिवस कामाला आलं तर पैशाची बरोबरी होईल.
अव शांते, गप्पा ठोकू राहिली का या बायाले निंदू देऊन राहिली? अव निंदू दे ना तेले जरा, तू बी घे ना खुरप हातात आणि घे ना एखादा तास तितकंच लागेल तुले. वर अभयाचा मंडप दिसून नाही राहिला का? झळी जर लागली ना तर पाता लागणं मुश्किल आहेत म्हटलं. आणि तुम्ही बाया हो किती वाळकोडचं चालू आहे. एक पात तुमची पुरली का नाही तर हिचा आवडच घेतला ना तुम्ही, तिथेच हा ना बा. मी आलो तिकडे फवाऱ्याची सोय साय लावून आलो, पण तुमचं अटपलं नाही. घ्या ना जरा, उचला ना पटापट हात.
या माणसाले तर बाई किती काही रात दिवस काम करून नाव नाही, पुंजेन पुंजे उचलले म्हटलं मी, एक पुंजा नाही बाकी ठेवला. पण निरा नाकी नऊ आणतात, फक्त बोंबलतात, होत काहीच नाही यायच्या अंगा ऐकून. ते पुंजाची तिथे इसा गठोडे बांधेल आहे तर तितके धुऱ्यात नेऊन टाकणार नाहीत होत. आणि चालले मोठे मले म्हणतात की एक पात घे. स्वतः काय करू राहिले हो तुम्ही इतक्या वाळकोडचे? सर तर मी स्वयंपाक पाणी सर घरून करून आली आणि आपण दोघं जण संगच आलो, तेव्हापासून कुठे गायब झाले होते. म्या तरी तिसा आली, मी बायाले पातीवर लावलं, सरे पुंजे उचलले, तुम्ही काय करू राहिले?
अहो ते माया मित्राचे वाढदिवस नाहीत का दोघा तिघाचे आज, त्याचं स्टेटस ठेवणं पुरलं ना. आणि तू या त्या भावाच्या पोराचा बी वाढदिवस होता ना आज, तुला माहित नाही का त्याचं स्टेटस ठेवलं नाही तर कसे राग भरते ते. पहिले तर सकून उठल्यावर घंटा मोबाईलमध्येच जाते ना, पास लागते ना पहिले कोणाचा वाढदिवस आहे का आहे तर, नाही तर त्याला राग येतात. ते बी एक कामच आहे ना महत्वाचं, याच्यापेक्षा महत्वाचं काम आहे ते.
तेवढेच काम आहेत ना तुम्हाला, नाही काही काम तर तितकं तर करसाल का नाही?
जाऊ द्यावं शांताबाई, पात काही पुरत नाही. आम्ही चाललो म्हटलं आंब्याखाली जेवाले. तुम्हाला यायचं असेल तर या, नाही तर नका येऊ. आम्ही तर आता जेवतो. काऊन की बाई आमच्या पोटातले कावळे अडलवू राहिले सर. सकाळपासून म्हटलं आम्ही नांदी लागेल हे निंदाच्या. तुमचं निंदन काही सरत नाही हो बाई अधिक 8 दिवस.
8 दिवस पुरते म्हणते, म्हणजे हिचं यायचं प्लॅनच असते ना बा. पहिल्या दिवशी जितका पाता लागले का नाही तितकंच लावणार आहेत ते. हातभर ना हितभर, पुढे ना मागे, तितकंच लावणं आहे ते फक्त. म्हणून म्हणते ते 8 दिवस पुरते. हिनं मोजले असतील ना पाता, तिकडे गेली होती तर. लय हुशार आहेत ना या बाया तशा.
घ्या ना तुम्ही जेवण करून. जेवण एकदा तर जेवण आहेच तुम्हाला काही बी, एकदा तर जेवताच तुम्ही. आता जेवा का मग जेवा, घ्या जेवण करून, काही कल्ला करू नका, घ्या एकदाच जेवून.
चला हो बाया हो, जेवून घेऊ पहिले, पातीवरच राहू द्या खुरपेन, मग घेऊ हे पाच जेवलं खावलं की.
या ना, तुम्हाला का अलग मानपान पाहिजे का? आपण काही ते लग्नाला येलाव का? जेवा ना पटकन पटकन अटपलं की कशा लागल्या पाहिजेत ना पाता. आला ठोकगीक तर राहील ना सर जाग्यावरच. या लवकर.
खोल ना डबा, खोलतो खरी तू. येतोच मी, आलोच ना. तो तिकून झाबऱ्यान तो मारुती येऊन राहिला ना, काय म्हणते काय माहीत, काय आला म्हणतात आता टाइमपास कराले. काय म्हणता शांताराम भाऊ, इथे ते मस्त डबा पार्टी चालू आहे ना बा. टाईमवरच आलो आम्ही, जमलं आता. आम्ही बी घेतो ना दोन दोन घास खाऊ लागतो ना यायले. याची तर नजर निरा दुसऱ्याच्या भाकरीवरच असते ना, जेवाले बसलो का नाही तर टपकला. का रे म्हटलं झाबऱ्या, ते शर्ट काऊन काढलं तो, असा काऊन फिरून राहिला तू? अरे बा, फवारा देऊ देऊ घामा झोकेल झालो ना तिकडे, असा दम भरून येऊन राहिला ना. आता लोक फवारा मारला म्हटलं, तन्ना किती झालं होतं, तन्नाशक मारलं, मग ते घामा झोकीत झालं म्हणून शर्ट काढून फेकलं तिथे. बरं ते जाऊ द्या शांताराम भाऊ, फालतू गोष्टीत काही पडेल नाही. म्हटलं शांता मावशी झालं का तुया? दे ना मग, आपल्याला पाहिजे ना पाच सहा बाया, एकदाच हात फिरून घेतो म्हटलं. कसं बी कसं राहते बरं राहते, जरासा हात फिरवलं की सोयाबीन उठते ना, तसं उठून नाही राहिलं ना ते.
नाही ना रे बापू मारुती, कुठे झालं? या बाया म्हणते अधिक 8 दिवस पुरते अशा म्हणून राहिल्या या. या बायानं काळजी निंदा तर होत नाही का? सरेची निंद होते, पण बाया म्हटलं हातच उचलत नाहीत ना निंदाच्या बाबतीत.
नाही हो शांता मावशी, किती काही काम केलं तर नाव नाहीच आहे तुले, आहे का नाही? किती म्हटलं आम्ही जीवाचा आटापिटा करून सकाळपासून निंदून राहिलो, पाणी प्यायला बी जात नाही आंब्याखाली, तरी म्हणते की बाया हात उचलून घेतच नाहीत.
शांता मावशीला का नाही आता जेवली की पातीवरच बसवतो, मग समजते तिले कसं निंदणं असते आणि कसं लवकर घेणं असते तर.
जेवणा रे बाबू मारुती, जेवणा जरासा, लय मोठा डबा आणला आम्ही, जेवणा जरासा, भूक लागली असेल ना रे आता.
नाही चालू दे तुमचं जेवण खावान, मग असल्या बाया तर सांगजो शांता मावशी मले, तू झालं की सांगजो काय कुकडे घेऊ नका बाया हो, हो का आपल्या इकडे हाय हा, लागलं तर 50 रुपये रोज वाढून देऊ तुम्हाला. कसं आहे पाण्याच्या पहिले निघालं की झालं. अहो चालते मग जातो आम्ही. हा सांगा मग बाया असले की दुसरा होका घेऊ नका कोणता बरं.
माया आशाबाई, माया तर कांदा आणायचं ध्यानच नाही राहिलं हो. तो आणला का? आणि ते मीठ बी पाहिजे होतं जरासं, मी घेतो म्हटलं ना घरून निघायच्या वक्ती मी मिठाची पुळी बांधून ठेवली आणि बोलली बिचाऱ्या घरीच. हो का हो, आणलं ना म्या मीठ बी आणलं आणि कांदा बी आणला, लोणचं बी आणलं. म्हटलं घे ना जरासं, पाय ना खाऊन कसं झालं तर, उन्हाळ्यातच घातलं होतं ना आंब्याचं, चांगलं माया पोरीला आवडलं, घे ना जरासं.
माय शांता मावशीनं मस्त कारल्याची भाजी केली व, लय चांगली लागू राहिली, कडू बी नाही लागू राहिली.
हो ना बाई, घंटाभर पुरली, पण माझ्या पोरीनं म्हटलं एक घास नाही खाल्ला. मला म्हणते ते आवडत नाही, हे अशी करत नको जाऊ म्हणते डबल. आता पाय बरं किती काही करावं बाई, लेकराला आवडतच नाही. आपण माणसाला आवडते ना आमच्या, मुकाट्यानं खाल्ली बाई माणसानं.
हो ना, लेकराले कसं बाहेरचं पाहिजे काही काही खाले, पाणीपुरी लय आवडते त्याले, पाणीपुरी असली की तर मग तर जेवायला बी नाही पाहिजे त्याले.
माय आजीनं मस्त आणलं हो, भातक्याची पुडी बी आणली, बरं झालं बाई. मी बी भातका आणलं होतं ना, ध्यान नाही राहिलं मला, घरीच ठेवलं. आणि ते लेकरं खातो खातो म्हणे, म्हटलं राहू ते जाऊ दे, एवढं तेवढं आहे तर घरी खाते लेकरं, मी काही आणलं नाही. देवा आजी जरासं एक घास, मस्त लागू राहिलं. आपण इकडे जेवत राहू. शांताराम भाऊले पाहिजे बरं काही पाहिजे का? पाहिजे का शांताराम भाऊ? पोळी पाहिजे का? माणसाच्या जातीले कशी लय भूक लागते वावरात, लागत असेल तर घ्या म्हटलं, लय मोठा आणलेला आहे डब्बा.
नाही बापा, मला काही नाही पाहिजे, तुमचंच चालू द्या. आणि जरा जेवा ना काळजी ना बाय हो, आपण का डबा पार्टी करायला येला हो का? आपलं वावरातलं काम होऊ द्या आणि एखाद्या दिवशी स्पेशल नेईल मी तुम्हाला डबा पार्टी करायला. मग चालू देता तुमच्या गप्पा गोष्टी. आता घ्या ना जरा भरभर अटपून, म्हटलं पाणी आलं तर राहील ना निधन आपलं जागेवर सर, जरा आटपा बरं लवकर. मग मित्रमंडळी, बाया जेवायला बसल्या म्हणजे झाली पुरी संध्याकाळच. कसं काय चालू आहे तुमच्या इकडे निधन पाणी, निधन गिधन झालं का नाही? कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका बरं.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.